खादरवाडी गावाच्या हद्दीत प्रस्तावित करण्यात आलेल्या कचरा डेपो प्रकल्पाला ग्रामस्थांनी तीव्र विरोध दर्शवून गावातील सर्व ग्रामस्थांनी तहसीलदार कार्यालयासमोर मोर्चा काढून तहसीलदार यांना कचरा डेपो रद्द करण्यासंदर्भात निवेदन सादर करण्यात आले. सदर कचरा डेपो सन स नंबर दोनशे बावीस एक या जागेत उभारण्याचा प्रस्ताव प्रशासनाकडून मांडण्यात आला असून याबाबत ग्रामस्थांना कोणतीही पूर्वकल्पना अथवा सूचना न देता निर्णय घेण्यात आल्याचा आरोप करण्यात आला आहे. ग्रामस्थांचे म्हणणे आहे की सदर जागा कचरा डेपोसाठी पूर्णपणे अयोग्य असून यामुळे गावातील पर्यावरण, आरोग्य आणि सार्वजनिक जीवनावर गंभीर परिणाम होण्याची शक्यता आहे. कचऱ्यामुळे निर्माण होणारी दुर्गंधी व प्रदूषणामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर आणि शिक्षणावर विपरीत परिणाम होण्याची शक्यता ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. याशिवाय शाळेजवळच गावाची दाट न नगरी नागरी वस्ती असून कचरा डेपो उभारल्यास नागरिकांच्या पर्यावरण हक्कांचा आणि स्वच्छ वातावरणाचा अधिकार यांचा भंग होईल. त्यामुळे विविध आजार पसरण्याची भीतीही व्यक्त करण्यात आली आहे.
आज आम्ही खादरवाडीतील नागरिक या ठिकाणी तहसीलदार ऑफिसमध्ये निवेदन देण्यासाठी आलेलो, कारण आमच्या गावची पाच एकर जमीन सर्वे नंबर दोनशे एकवीस मधील पाच एकर जमीन ही सरकारनं गावाला कोणताही लेखी पत्र न देता, गावाला विश्वासात न घेता हे पाच एकर जमिनीसाठी सात बाऱ्यावर एम आर केलेला आहे. याच्या विरोधात संपूर्ण गावकरी आज आम्ही या ठिकाणी तहसीलदार सरांना निवेदन देण्यासाठी आलेलो. कारण का जर ही जर पाच एकर जागेमध्ये कचरा डेपो झाला तर संपूर्ण गावाला या गावाला गावाला याचा त्रास होणार आहे. त्या टोटली बारा एकर जमीन आहे ती गायरान जमीन. त्या बारा एकर जमिनीतील पाच एकरमध्ये जर त्यांनी हे केले, त्या ठिकाणी दोन तलाव आहेत, हे एक हिंदूंची स्मशानभूमी आहे, एक मुस्लिमची स्मशानभूमी आहे आणि ज्या ठिकाणी हा कचरा डेपो बनत आहे त्याच्या बाजूला फक्त पन्नास मीटर अंतरावरती आमच्या गावातील एक मराठा मंडळ म्हणून स्कूल आहे आणि त्या ठिकाणी गावातील आणि गावच्या बाहेरची जवळपास सातशे मुलं शिकत असतात. आणि याचा प्रदूषणाचा जर कचरा डेपो भविष्यात झाला तर प्रदूषणाचा धोका या गाव गावाला, गावासोबतच या शाळेच्या मुलांना आणि तिथं आमच्या गावातील त्या जनावरांना होणार आहे. कारण जनावरं जर त्या तलावातील पाणी पिले आणि जर तलावाचं पाणी प्रदूषित झालं तर गावाला आणि त्या जनावरांना सुद्धा त्रास होणार आहे. याचबरोबर जर हा कचरा पावसामध्ये जर पावसाच्या पाण्यातून जर होऊन आला, खालती आमची शेती आहे आणि त्या शेतीमधून जे आमच्या गावाला पिण्याचं पाणी जात आहे त्या पिण्याच्या पाण्यामधचं सुद्धा प्रदूषण होऊन ह्याच्यामध्ये सुद्धा गावाला त्रास होणार आहे. त्याच्यामुळं आम्ही तहसीलदार ऑफिसमध्ये फक्त दहा दिवसाची मुदत दिलेली आहे. दहा दिवसाच्या आत आम्हाला हे सर्व रद्द करून द्यावं, नाहीतर आम्ही आमरण या ठिकाणी उपोषण करणार आहे. आणि त्याचबरोबर इतकं होऊन पण ऐकले नाही तर आम्ही संबंधित अधिकाऱ्यावरती ज्यांनी ज्यांनी हे केलेत त्या संबंधित अधिकाऱ्यावरती लोकांमध्ये कंप्लेंट देणार आहे. कारण का गावाला विश्वासात न घेता अशा कचरा डेपोला ठराव पास कसा होतोय? पोल्युशन कंट्रोल बोर्डची परमिशन पाहिजे, हेल्थ डिपार्टमेंटची परमिशन पाहिजे. या सगळ्यांची परमिशन नसताना ह्याने कोणत्या ह्यानं केले किंवा जर त्यांनी परमिशन दिलेले असेल हेल्थ डिपार्टमेंटनं तर कोणत्या आधारे परमिशन दिली याचा सुद्धा आम्ही सर्व चौकशी करणार आहोत. माझं नाव राकेश पाटील, खादरवाडी गावचा एक नागरिक.